लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही या ठिकाणी मी परमेश्वर कदम यांनी सुचवलं वसाहती मधला एक जवान शहीद झाला होता काय नाव त्याच मुरली नाईक मुरली नाईक हा देशाची सेवा करताना शहीद झाला आणि म्हणून आपण ठरवलंय की त्याच्या परिवाराचं देखील पुढे व्यवस्थित सगळं परिवाराला सहकार्य झालं पाहिजे म्हणून याला त्याला एक व्यापारी दुकान देण्याचा देखील या ठिकाणी निर्णय घेतलेला आहे मुख्यमंत्री महोदयांना या बाबतीमध्ये आप माहित आहे आणि म्हणूनच मी आपल्याला एवढंच सांगतो की मुख्यमंत्री देवेंद्रजी अजितदादा आणि एकनाथ शिंदे हे आमची जी काही टीम आहे आणि आमचे मंत्रिमंडळातले सहकारी आहेत या राज्याला पुढे नेण्याचं काम करायचं आहे या राज्याला विकासाकडे नेण्याचं काम करायचं आहे या राज्यातल्या लोकाभिमुख विकास ज्या कल्याणकारी योजना ज्या सुरू झालेल्या आहेत ते काही लोक या लाडक्या बहिणींच्या बाबतीमध्ये योजना बंद होणार असं होणार तसं होणार विरोधक खोट्या आपूआ पसरवत आहेत परंतु तुम्ही त्यांच्यावर भरोसा ठेवू नका तुमची लाडकी बहीण योजना कधी बंद होणार नाही आणि म्हणून आम्ही जे बोललोय ते आम्ही करणार आता मुख्यमंत्री मोदयांच्या मार्गदर्शनाखाली जे पूर परिस्थितीमध्ये शेतकरी संकटात होते त्यांच्या बांधावर पण आम्ही लोक गेलो आणि बत्तीस हजार कोटीच पॅकेज देण्याचा निर्णय आपल्या सरकारने घेतलाय